हॅलो गाईज, कशा आहात तुम्ही सर्व? मी अशोक जुजुम तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Suku and Ashu. So जसं की तुम्ही मागचे व्हिडिओ बघतच आहात, आपण गावाला आहोत गणेशोत्सवासाठी. सो आता आम्ही चाललो आहे नाचायला, जो गावचा पारंपरिक नाच असतो, दरवर्षी गणपती ज्या दिवशी बसतात त्या दिवशी नाचला जातो. सो आता मी आणि दादा आम्ही दोघं चाललो आहे आणि बघूया काय धमाल चालू आहे तिकडे आणि मजा करूया. तर आता आपण आलो आहोत उंडरेंच्या गणपतीजवळ. आता इथे नाच होणार आहे. आरती करतायत आता.
पांडवाला सो आता बोरल्यांच्या घरी आलं आहे. इथे आता आरती होणार आहे. नाचून वगैरे झालेलं आहे.
चॉकलेट, हे चॉकलेट खायला.
पडावा उपेशू नको गुण वंदानंदा रघुनायका मागणे रास राणा शिवचंद्रमौळी कारुण्य सिंधो भवदुःखारी तुझवीन आता आपल्याकडे पण नाचायला चालू केलं आहे.
कमळीच्या फुलामध्ये, कमळीच्या फुलामध्ये, कमळीच्या फुलामध्ये, कमळीच्या फुलामध्ये, कमळीच्या फुलामध्ये. ब्रह्मा डोळतो कमळीच्या फुलामध्ये, ब्रह्मा डोळते कमळीच्या फुलामध्ये, सो आता आपण आलो आहोत वाघऱ्यांच्या गणपतीचा तिथे.
मुंबईच्या भामट्याला तुला देईन ग. मुंबईच्या भामट्याला तुला मुंबईच्या भामट्याला.
मुंबईच्या भामट्याला तुला देईन ग. मुंबईच्या भामट्याला तुला देईन ग. मुंबईच्या भामट्याला तुला देईन ग. मला देऊ नको ग, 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 मला देऊ नको ग. मुंबईच्या भामट्याला मला मुंबईच्या भामट्याला मला मुंबईच्या भामट्याला मला मुंबईच्या भामट्याला मला देऊ नको ग. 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 मुंबईच्या भामट्याला मुंबईच्या भामट्याला मला देऊ नको ग. मुंबईच्या भामट्याला मला देऊ नको ग. मुंबईच्या भामट्याला मला अरे गणपतीचा जय जयकार तुमच्या आमच्या.
ए ह्याच्यात देखो ऐसा ही करून से.
लाईन पाठ करून या.
त्यावर घुंगरांचा छापणी एक बासरी, त्यावर घुंगरांचा छापणी एक बासरी, घुंगरांचा छापणी एक बासरी, त्यावर त्यांचा छापणी एक बासरी. कैसे राजे हिरणी कैसे राजे, हिरणी कैसे राजे. त्यांचा मुलगा प्रल्हाद, मुलगा प्रल्हाद, त्यांचा मुलगा प्रल्हाद.
सो आता आपण आलोय पास्टेंच्या तिथे गणपतीला.
गो भाई मी म्हातारा बोला, नाना बोला.
माते
धरतरी माते पहिला नमन.
धरतरी माते पहिला नमन. धरतरी माते.
गोपाल.
दोर काढ जरा.
कमळीच्या फुलामध्ये ब्रह्मा डोलते. आता आलोय गजमलांच्या गणपतीकडे. ले नामान.
धरतरी मातेला नमन. धरतरी मातेला नमन. विसरे नमन माझे. विसरे नमन माझे. सभेला पैसले सभेला. पैसले सभेला. पैसले.